नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्याने नुकतंच त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. इंस्टाग्रामवर हटके व्हिडिओ शेअर करत या अभिनेत्याने तो लवकरच बाबा होणार असल्याचं जाहीर केलं आहे. सव्वीस जानेवारीला सकाळी काहीतरी गुड न्यूज आहे असं म्हणत अभिनेत्याने ही आनंदाची बातमी त्याच्या चाहत्यांना दिली आहे. हा अभिनेता म्हणजेच शुभविवाह नवे लक्ष या मालिकेमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्र आहे. अभिनेता अभिजित श्वेतचंद्राच्या घरी लवकरच पाळणा हलणार आहे. अभिजित आणि त्याची पत्नी सेजल या दोघांनी ही गुड न्यूज एका व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना दिली आहे. या व्हिडिओमध्ये अभिजित आणि सेजल दोघेही शेतात चहा कॉफी पीत वृत्तपत्र वाचत बसल्याचं पाहायला मिळत आहे. अभिजित वाचत असलेल्या वृत्तपत्रावर the pregnancy post असं शीर्षकही दिलं असून त्याखाली बेबी श्वेतचंद्र कमिंग सून असं लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. अभिजितने बाबा होणार असल्याचं जाहीर करताच मराठी कलाविश्वातील सेलिब्रिटीसह नेटकऱ्यांकडूनही त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात आला आहे. अभिजित आणि सेजलने दोन हजार तेवीसमध्ये लग्नगाठ बांधून नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. त्यानंतर आता हे दोघंही आईबाबा झाल्यावर आयुष्यातील एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही देखील या जोडप्याला शुभ आशीर्वाद नक्की द्या. धन्यवाद.